अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या आजच्या नव्या एका युट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहोत मस्साजोग ह्या ठिकाणी. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकताय, जो आपण व्हिडिओ टाकला होता, मुख्यमंत्री एक महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्फत स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांना जे काही घर दिलेलं आहे, त्या घराचं काम जे अद्याप सुरू आहे ते पुन्हा एकदा तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. काम अशा प्रकारे हे पूर्ण झालेलं आहे, स्लॅब वगैरे पडलेला आहे आणि बाकीचं जे काम आहे ते कशा प्रकारे सुरू आहे, कुठपर्यंत आलेलं आहे ते तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथं आलेलो आहे. तर ते बघायला विसरू नका. चला, मी तुम्हाला आतमध्ये दाखवतो. ह्या ठिकाणी बघायचं जर झालं तर हे अशा प्रकारचं काम सुरू झालेलं आहे आणि याच्यामध्ये हे जे काही ठेकेदाराने जे काही काम सुरू केलेलं आहे, तर ह्या इथे हा हॉल आहे. गेल्या वेळेला जसं मी सांगितलं तुम्हाला की हा हॉल आहे, तुम्ही बघू शकता इकडे. आणि हा जो हॉल आहे आणि याच्या पुढे इकडे आल्याच्या नंतर ही एक बेडरूम आहे. ही बेडरूम काढण्यात आलेली आहे आणि हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारचं काम झालेलं आहे. आणि तर मित्रांनो, जसं की तुम्ही बघताय आता ह्या ठिकाणी वरच्या दुसऱ्या मजल्याचं देखील काम सुरू आहे आणि ह्या ठिकाणी जे अनाथांचे नाथ एकनाथजी शिंदे साहेबांनी देशमुख कुटुंबियासाठी जे काही हे घर दिलेलं आहे, खऱ्या अर्थाने त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, त्यांच्या पक्षाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. कारण आज ज्या परिस्थितीमध्ये देशमुख कुटुंब हे वास्तव्य करत होतं, त्या घराची परिस्थिती जर बघितली तर अक्षरशः माणसाचे डोळे पाणावत होते आणि आज कुठेतरी त्यांना त्यांच्या स्वतःच्या हक्काचं घर मिळतंय आणि ते हे पक्क घर मिळतंय, हे खरोखर एकनाथजी शिंदे साहेब यांचे आभार मानायला पाहिजेत. गेली अनेक वर्ष सरपंच असताना देखील त्यांनी स्वतःचं घर देखील बांधलेलं नव्हतं. म्हणजे अशी एक साधारणतः व्यक्ती होती आणि त्यांना कुठेतरी न्याय मिळावा, त्यांना कुठेतरी त्यांच्या मुलाबाळांना हक्काचं एक पक्क घर, त्यांच्या डोक्यावरती छत्र असावं, हाच ध्येय आणि हाच उद्दिष्ट एकनाथ शिंदे साहेब यांनी डोक्यात ठेवून हे त्यांना कुठेतरी घर दिलेलं आहे. येणाऱ्या भविष्यामध्ये एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावं हीच आपली सर्वांची इच्छा आहे. कारण असे कार्य फक्त एकनाथजी शिंदे साहेबच करू शकतात. मग ते पहलगाम हल्ला झालेला काश्मीरमधला, मग तिथे त्या मुस्लिम समाजाला सुद्धा घर दिलं, त्यांना सुद्धा तिथे जाऊन मदत केली.
आणि तिथे जाऊन मदत तर केलीच केली, पण खऱ्या अर्थाने काश्मीरमधल्या सर्व जेवढे काही मुस्लिम बांधव आहेत त्यांचं सुद्धा मन त्यांनी जिंकलेलं आहे. आणि त्यामुळेच मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये जे सांगत असतो की अनाथांचे नाथ आणि अनाथांचे कैवारी एकनाथजी शिंदे साहेब आहेत, हे शब्द खोटे ठरत नाहीयेत एकनाथजी शिंदे साहेबावरती. कारण त्या घरची जर आपण जर बांधकामाची जर क्वालिटी जर पाहिली मित्रांनो, ज्या प्रकारची ईट आहे, ज्या प्रकारचं कन्स्ट्रक्शन चालू आहे, ज्या प्रकारचं इथं जे काही पक्क बांधकाम जे झालेलं आहे ज्या क्वालिटीमध्ये, ते खरोखर एक कौतुकास्पद आहे. कारण मी स्वतः ह्या घराचा ज्या वेळेला पाया खोदलेला होता, ज्या वेळेला बांधकाम चालू होतं त्यावेळेला सुद्धा आलो होतो, त्याच्यानंतर स्ट्रक्चर चालू होतं त्यावेळेला सुद्धा आलो आणि आता स्लॅब पडल्याच्या नंतर मी आलोय. आता ह्या ठिकाणी तुम्ही जर बघायचं जर झालं तर खाली दोन बेडरूम आहेत. फ्रंट एंट्रीलाच एक हॉल आहे, त्याच्या बाजूला एक बेडरूम आहे, हॉलच्या शेजारीच किचन आणि टॉयलेट बाथरूम आहे. त्याच्यानंतर पाठीमागे आलात की किचन आहे, ड्राईंग एरिया आहे आणि त्याच्या पाठीमागे हा जिना आहे वरतून आलेला. आणि इथे सुद्धा अशाच प्रकारचं म्हणजे 2 2 BHK खाली ग्राउंड फ्लोअरला आणि वरी फर्स्ट फ्लोअरला 2 2 BHK अशा प्रकारचं कन्स्ट्रक्शनचं यांचं काम आहे. स्वतःच स्वतंत्र एक बोर घेऊन दिलेला आहे. आणि ह्या प्रकारे तुम्ही जर पाहायचं जर झालं मित्रांनो तर इथून हे जे बांधकाम जे आहे तर मग अशा प्रकारचं क्वालिटीचं काम केलेलं आहे की शब्दातही सांगता येत नाहीये. आणि खरोखर एकनाथजी शिंदे साहेबांचे पुन्हा पुन्हा एकदा मी आभार मानतो. कुठेतरी ह्या मुलाबाळांच्या डोक्यावरती एक पक्क छत्र झालेलं आहे. जसं की स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या आईने माझ्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं होतं की एका दिवशी अचानक घरामध्ये साप निघाला होता. भर पावसाळ्यामध्ये ते पूर्ण पाणी गळायचं आणि कुठेतरी अशी भांडी लावायची. जुना माळवादाचं घर आहे आणि साप निघाल्यामुळे संतोष अण्णा देशमुख हे रात्रभर अक्षरशः जागे राहिले होते त्यांच्या आईच्या जवळ. म्हणजे ती परिस्थिती होती. याच्यावरून तुम्ही अंदाजा लावू शकताय की किती साधारण एक व्यक्तिमत्व होतं. गेली अनेक वर्ष ह्या गावचं राजकारण करत असताना त्यांनी सरपंच पदाची धुरा आपल्या हातात सांभाळलेली होती, पण आपल्याला स्वतःच हक्काचं पक्कच घर सुद्धा ते बांधू शकले नाही समाजाच्या हिताच्या पुढे आणि समाजाच्या कार्याच्या पुढे. असं एक मनमिळावा आणि असं एक होतकरू एक नेतृत्व ह्या गावाने गमावलेलं आहे. आणि आज 27 आणि 28 29 तारीखेला, आज 27 तारीख आहे, 3 दिवसाचा जो दौरा आहे मुंबईला, मराठा आरक्षणाचा जो लढा आहे त्या लढा उभारण्यासाठी आणि त्या लढा न्याय देण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांना पाठिंबा देण्यासाठी अनेक गावातून संपूर्ण लोक असे आपले खाण्यापिण्याचे सामान घेऊन, गाड्या घेऊन ते मुंबईला रवाना झालेले आता आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्या लढ्यामध्ये मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांची प्रकृती चांगली राहावी आणि लवकरात लवकर सरकारने त्यांच्या मनासारखा निर्णय द्यावा, मराठा आरक्षण हे जाहीर करण्यात यावं, हेच मागणं आहे. जर व्हिडिओ तर तुम्ही बघू शकता, ह्या ठिकाणी सुद्धा आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला की हे समोरचं हे एक बेडरूम असणार आहे, हे सुद्धा बेडरूम आहे आणि किचन ह्या बाजूला असणार आहे आणि हॉल ह्या बाजूला. राहिला प्रश्न टॉयलेट आणि बाथरूमचा, तर ह्या ठिकाणी हे आंघोळीसाठी बाथरूम आणि हे टॉयलेट आहे. अशा प्रकारचं काम ह्या ठिकाणी सुरू आहे. आणि जसं की तुम्ही बघू शकता, हे दुसऱ्या मजल्यावरती हे अशा प्रकारचं काम आहे. तर खालते जे काम जे केलेलं आहे ते खालचं तुम्हाला काम दाखवण्याचा प्रयत्न करतोय, हे सुद्धा तुम्ही बघू शकताय. हे किचन आहे आणि किचनच्या अगदी पाठीमागेच हे ड्राय एरिया आहे, जे आपल्याला भांडी वगैरे, कापड वगैरे वाळू घालण्यासाठी, धुण्यासाठी. आणि हे याच्यामध्ये हे समोरचं जे आहे ते हे हॉल आहे आणि हॉलच्या अगदी बाजूलाच ही बेडरूम आहे आणि बेडरूमच्या अगदी बाजूला हे टॉयलेट आणि हे बाथरूम आहे. अशा प्रकारचं हे काम सुरू आहे आणि खूप उत्कृष्ट अशा क्वालिटीचं काम ह्या ठिकाणी ठेकेदाराच्या मार्फत करण्यात येत आहे. आणि स्लॅबचं सुद्धा तुम्ही बघू शकता, हे खूप चांगल्या अशा क्वालिटीचं काम ह्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि कुठेतरी स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबाला आता स्वतःचं हक्काचं एक पक्क घर मिळेल. आणि ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की बोरिंग सुद्धा केलेली आहे, बोरिंगची सुद्धा व्यवस्था केलेली आहे ह्या ठिकाणी. आणि बोरिंगला सुद्धा भरपूर पाणी लागले मित्रांनो, मी दाखवतो तुम्हाला. हे इथं असं मोटर बसवण्यात आलेली आहे जे आहे ते, आणि त्या ठिकाणी असे इथं बोर घेतलेली आहे, जे बोर ती इथे आहे, ती बोरचं पाणी सुद्धा भरपूर लागलेलं आहे. आणि अशा पद्धतीने हे कंस्ट्रक्शनचं काम आहे मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.